जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, तर युवा ट्रेकर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज जाणार आहोत बिर्ला गणपती मंदिर हे पाहण्यासाठी. हे मंदिर आपल्याला पाहायला जाण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार पुणे मुंबई हायवे यावरनं सोमाटणे फाटा टोल नाक्यावरनं हे मंदिर पाहण्यासाठी आपल्याला जायला दहा ते पंधरा मिनिटं इतके अंतर हे या ठिकाणावरनं आहे. या ठिकाणावरनं प्रति शिर्डी मंदिर हे दोन किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी आपण गेल्यानंतर आपली गाडी पार्किंगची या ठिकाणी व्यवस्था आहे. हे गणपती मूर्ती आपल्याला पाहण्या जाण्यासाठी सुमारे एकशे एकोणऐंशी पायऱ्या ह्या चढून वरती जावे लागते. ह्या पायऱ्या सोयीस्कर पद्धतीने बनवण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला ह्या पायऱ्या चढताना दम वगैरे जास्त या ठिकाणी लागत नाही. आपल्याला ह्या पायऱ्या चढत असताना या ठिकाणी बेंचची वगैरे पण बसण्याची मध्ये सोय करण्यात आलेली आहे. तसेच पिण्याचे पाणी देखील या ठिकाणी आहे. या ठिकाणावरून आपल्याला मंदिराच्या भोवतालचा सुंदर असा निसर्ग या ठिकाणी दिसतो. तसेच आपल्याला पुणा मुंबई हायवे व या झाडांच्या मागच्या बाजूला आपल्याला टोल नाका या ठिकाणी पाहण्यात येतो. या गणपती मंदिराची निर्मिती सरला बसंत कुमार बिर्ला सामाजिक ट्रस्ट यांनी या गणपती मंदिराची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. या गणेशांची मूर्ती मातुराम वर्मा आणि नरेश कुमार वर्मा हे राजस्थान येथील कारागिरांनी या गणपती मंदिराची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. या गणपतीची उंची ही साधारण बहात्तर फूट असून गणपती बसवण्यासाठी तयार केलेला चौथरा हा चोपन्न फूट रुंदीचा व अठरा फूट उंचीचा या ठिकाणी आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे हिंदू संस्कृतीमध्ये नऊ आकडा हा शुभ मानला जातो, त्यामुळे याची उंची व लांबी हा नऊ आकडा या ठिकाणी येत असल्याचे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
म्हणजे उंची बहात्तर फूट इतकी आहे. सात अधिक दोन बरोबर नऊ. तसेच चौथऱ्याची उंची ही अठरा फूट आहे, म्हणजे आठ अधिक एक बरोबर नऊ. तसेच चौथऱ्याची रुंदी ही चोपन्न फूट इतकी आहे, म्हणजे पाच अधिक चार बरोबर नऊ. प्रत्येक लांबी रुंदी ही नऊ आकडा येईल असे या ठिकाणी बनवलेले आहे. ही गणपतीची मूर्ती साधारण एक हजार टन इतकी वजनाची या ठिकाणी आहे. सतरा जानेवारी दोन हजार नऊ रोजी या मंदिराची स्थापना झालेली आहे. ह्या मंदिराच्या बांधकामासाठी साधारण दोन वर्ष इतका काळ लागलेला आहे. बांधकामात सिमेंट, कॉन्क्रीट आणि तांब्याने ह्या गणेशांची मूर्ती या ठिकाणी बनवलेली आहे. या ठिकाणी सुंदर असे प्रसन्न व भक्तिमय वातावरण या ठिकाणी आहे. या मंदिराच्या जवळच थोडे पुढे गेल्यानंतर दोन किलोमीटर अंतरावरती प्रति शिर्डी मंदिर पण आहे. ते पण मंदिर या ठिकाणी पाहण्याजोगे आहे. मित्रांनो, तुम्हीही या मंदिराला एक वेळेस आवश्यक भेट द्या व सुंदर असं हे गणपतीचं मंदिर या ठिकाणी पहा. मित्रांनो, तर या ठिकाणी आपण हा आपला व्हिडिओ संपवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व अधिकाधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.